हो, आता तगडा कुस्ती लागली. करण हात वरती कर जरा. करण हा हनुमान आखाड्याला सराव करतो. महेश हात वरती कर जरा. महेश फुलमाळी हा चिखली महाराज इथं सराव करतो. अशी तगडा कुस्ती.
हलगीवाले जरा बडा बडा पुढे.
हो, दोन वाघाचे पिले, दोन वाघाचे बछडे आमने सामने ठाकले. शक्ती आणि युक्तीचं माहेर म्हणजे कुस्ती. मगाच्या धरणं उत्तम कामगिरी केली तुम्ही. भीमा गायकवाड मगाच्या धरणं ज्या माणसाने पंचाचं उत्तम कामगिरी बजावलेली आहे. भीमाभाऊ खाली बसायचं नाही, उठून उभा राहा तुम्ही. तुमचं कौतुक आहे. महाराष्ट्राला आकाशाला गवसणी घालेल असं भलं मोठं तुम्ही मैदान घेतलं, तुमचं कौतुक आहे. सिनाप्पा गजरे 500 रुपये, अण्णा फुलमाळी 500 रुपये दे हातामध्ये, साहेबराव गायकवाड 500 रुपये, रावा फुलमाळी 500 रुपये. कुस्ती एवढी सोपी नाही, रक्ताचं पाणी पाणी करावं लागतं. त्यावेळेला ही शरीरयष्टी मिळत असते. दोन दोन वेळा यमाच्या दारातून जाऊन यावं लागतं, त्यावेळेला शरीरयष्टी मिळते. 5 मिनिटाचं दोघांना टायमिंग दिला.
5 मिनिट. हो.
5 मिनिटामध्ये कुस्ती नाही झाली तर पुढचा निर्णय घेतला जाईल. वाईट होती कुस्ती का नाही त्याचा निर्णय पुढे घेतला जाईल. शबास आहे.
कुस्ती जागेवर करायची पैलवान.
चालू असलेल्या कुस्तीसाठी सोपानभाऊ आव्हाड यांच्याकडून 1000 रुपयांचं बक्षीस आहे. पैलवान कुस्ती करा. कृष्णभाऊ फुलमाळी यांच्याकडून सुद्धा चालू असलेल्या कुस्तीसाठी 1000 रुपयांचं बक्षीस.
बरोबरी झाली कुस्ती.